सध्या Beed जिल्हा संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाने राज्यभर गाजतोय. यामध्येच या खून प्रकरणात अनेक बड्या नेत्यांचे नाव देखील आल्याने चर्चेला मोठं उदाहरण आहे. ही चर्चा सुरू असतानाच बीडमधील Ashti तालुक्यातील वहिरा परिसरात दोन सख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आल्याने मोठी खळबळ माजली आहे. Ashti तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वहिरा येथे गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वहिरा गावातील आणि बाहेरील काही लोक जमा झाले, तर दुपारपासून हे सगळे याच ठिकाणी होते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात अजय भोसले, भरत भोसले या दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत.
मी गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला, तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर रोडवरच टाकलं मारून.
नेमकी जमावाने या भावांची हत्या का केली याचा तपास पोलीस करत आहे. मात्र Beed जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाले आहेत. सामान्य जनता जीव मुठीत धरून जगत आहेत. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.